नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. स्वच्छता, ओके, स सगळे भारताला स्वच्छ करायला निघालेत मोदी आणि स्वच्छता करायला काय लागतं? बेसिकली डिटर्जंट लागतो, ओके, किंवा तुम्हाला डिटर्जंट सोप किंवा पावडर किंवा तत्सम काहीतरी लागतं. आणि ती कंपनी कुठली आहे तर ते ज्योती लॅबोरेटरीज बनवते. ही पर्सनल केअर, पर्सनल स्वच्छता आणि जनरल स्वच्छता, कपड्यांची स्वच्छता या क्षेत्रामध्ये काम करा काम करते. एफ एम सी जी कॅटेगरीमध्ये आहे. ह्याचं शेअरचे प्रॉफिट उत्तम आलेले आहे. तुम्हाला सांगतो प्रॉफिट किती आले ते. मार्च वीसपासनं हे प्रॉफिट मी तुम्हाला सांगतो, ऑपरेटिंग कॅश फ्लो आणि प्रॉफिट बेसिकली एकशे त्रेस त्रेसष्ट कोटी मार्च वीसला होते याचे प्रॉफिट आणि आत्ता प्रॉफिट तीनशे सत्तर कोटी, डबल झालेत. किती वर्षात? तर पाच वर्षामध्ये. ओके, आणि जूनमध्ये तर प्रॉफिट मध्ये अजूनही वाढले असतील, तुम्ही बघा, त्याप्रमाणे ठरवा काय करायचं ते. पण बेसिकली डेटर म्हणजे डेटर फक्त पस्तीस दिवसाचेच आहेत आणि गेल्या वर्षी होते सत्तावीस दिवस. ओके, त्यामुळे डेटरसुद्धा यांचे जे पैसे म्हणजे यांना देणार आहेत ते तीस दिवसामध्ये यांना पैसे देतात, देऊन टाकतात. म्हणजे आधी मोर दॅन तीस दिवस म्हणजे काय दोन दोन महिन्याचं क्रेडिट देत नाही ते लोक. ओके, याचा पीक होता five forty six just one year back आणि सध्या मे बी तीनशे तीस किंवा तीनशे वीसला असावा शेअर, तुम्ही बघा. फेस व्हॅल्यू मात्र जी एक रुपया आहे, बुक व्हॅल्यू फिफ्टी सिक्स आहे आणि P by E thirty one आहे. म्हणजे हा शेअर त्यामुळे महाग वाटतो, पण तरी you know जसं जसं तो पडत जाईल तसं तसं त्याच्याकडे लक्ष द्यायला हरकत नाही. R O C forty four twenty four point six आहे, आर ओ ई एकोणीस टक्के आहे, इक्विटी थर्टी सेवन करोड आहे. ओके, लोन कंपनीवर थोडंसं आहे sixty one crore, negligible loan आहे, पण गेल्या दोन हजार वीसला twenty eight two eight one म्हणजे टू एटी वन करोड होते, त्यामुळे यांनी लोन पूर्ण देऊन टाकलं, एक्सपान्शन कंप्लीट झालेलं आहे, त्यामुळे आता फक्त सिक्स्टी वन करोड लोन आहे. ओके, आणि इतर गोष्टी बघायच्या झाल्या तर प्रमोटरकडे सिक्स्टी थ्री पर्सेंट आहे, that is full phenomenal good. F I आयकडे पण बारा टक्के आहेत. ओके, फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स म्हणजे एफ पी आय म्हणतात त्याला, आणि डी आयकडे सोळा टक्के आहे. ओके, सोळा टक्के म्हणजे म्युच्युअल फंडाकडे जे शेअर्स असतात ते नॉर्मली चांगले असतात, कारण ते अग्निपरीक्षा करूनच सगळे शेअर्स घेतात. त्यामुळे डी आयकडे ज्या सोळा टक्के, पंधरा टक्के किंवा वीस टक्केच्या वरती जे शेअर्स आहेत ते उत्तम शेअर्स असतात. त्याच्यापैकी एक पी टी सी इंडिया पण आहे, मी तुम्हाला गेल्या वेळेला सांगितला. ज्योती लॅबोरेटरीज पण त्याच्यापैकीच एक आहे. आणि पब्लिककडे एट पॉईंट फाय पर्सेंट आहे. पब्लिकने याचं पर्सेंटेज वाढवलेलं दिसते. ओके, वर्षापूर्वी सेवन पॉईंट फोर पर्सेंट होता, आता एट पॉईंट फाय पर्सेंट आहे. आणि ऑपरेटिंग कॅश फ्लो पण याचा चांगला आहे, तीनशे अकरा कोटी ऑपरेटिंग कॅश फ्लो आहे, तीनशे सत्तर कोटी नेट प्रॉफिट आहे. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के कॅश यांना ऑलरेडी मिळते जे काय ते सेल करतात, आणि वीस टक्केच फक्त इन्व्हेंटरीमध्ये बसलेले असतात. So that is damn good. आणि कंपनी ऑपरेटिंग फायनान्शियली खूप सॅव्ही दिसते, ऑपरेटिंग कॅश फ्लो मिळव मिळवत राहते आणि reliable D N A company आहे. बरेच वर्ष तुम्ही ज्योती चे प्रोडक्ट्स वापरत असणार, ज्योती लॅबोरेटरीचे. गुगल करा, तुम्हाला कळेल काय काय प्रोडक्ट्स आहेत त्यांचे, आणि त्याप्रमाणे सोच कर समज कर इन्व्हेस्ट कर. Okay, thank you so much.